नमस्कार मित्रांनो, आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो कोकणात सकाळी नाश्त्याच्या वेळेस जास्तीत जास्त खाल्ला जाणारा पदार्थ, तो म्हणजे आंबोळी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी ते 2 वाटी तांदूळ, पाऊण वाटी उडीद डाळ, 1 चमचा मेथी दाणे स्वच्छ धुवून 6 तास पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. तर आता हे वाटून घेणार आहोत आणि एक गोष्ट अजून ॲड करून घेणार आहोत त्यामध्ये, ते म्हणजे पोहे. पोह्यामुळे आपल्या ज्या आंबोळ्या आहेत त्या अजून लुसलुशीत मऊ होतात. आता मी हे वाटून घेतलेलं आहे आणि याला 8 ते 10 तास आंबवण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ आपलं व्यवस्थित फुललेलं आहे. आता मी याच्या आंबोळ्या काढून घेते. पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि पाणी घालून व्यवस्थित फेटून घेते. जाडसरच पोळीला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे. मस्त याला जाली आलेली आहे. आता तेल लावून दुसऱ्याही साईडने भाजून घेते आणि बघू शकता तयार झालेली आहे आपली आंबोली.